OO अकॅडमीमध्ये सगळ्यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. या ठिकाणी आपली आरोग्य सेविका भरतीची IBPS पॅटर्ननुसार 30 दिवसामध्ये तयारी कशी करायची आहे या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहायचा आहे की जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी शेवटच्या 30 दिवसामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारे रिव्हिजन होऊन, कारण की या ठिकाणी आपली जी परीक्षा आता या ठिकाणी लवकरात लवकर होणार असून जास्तीत जास्त आपल्याकडे 30 दिवस आहेत, कारण की फेब्रुवारी महिन्यामध्ये 15-16 तारखेच्या नंतर आचारसंहिता लागणार आहे आणि या आचारसंहितेच्या आतमध्ये सरकारला या ठिकाणी परीक्षा घेऊन जॉईनिंग द्यायचे आहेत आणि त्याच्यामुळे आपल्याला या ठिकाणी जे 30 दिवस आहेत या 30 दिवसाचं आपल्याला म्हणजे तसं परीक्षा 5 दिवस कमीसुद्धा होऊ शकते किंवा कदाचित 5 दिवस जास्त होऊ शकते, तर मिनिमम 30 दिवसामध्ये आपल्याला कशी आपण तयारी करू शकतो, म्हणजे कशा प्रकारे रिव्हिजन करू शकतो, तर याची आपण माहिती आजच्या लेक्चरमध्ये पाहणार आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. लक्षात ठेवा, या ठिकाणी हा आपला शेवटचा चान्स आहे आणि हे शेवटचे 30 दिवस तुमच्या मनावर कसलाही दबाव असू द्या किंवा कसलंही वातावरण असू द्या, तुम्ही त्याचा विचार न करता फक्त 30 दिवस तयारी करा. किती? फक्त 30 दिवस तयारी करा आणि या 30 दिवसाच्या तयारीमध्येच तुम्हाला पोस्ट मिळणार आहे. तुम्ही गेले 16 वर्ष, 17 वर्ष, 20 वर्ष, 25 वर्ष काय केलं तुम्हाला कोणीही विचारणार नाही. मात्र तुमची पोस्ट मिळण्यासाठी, तुम्हाला 160 प्लस मार्क मिळण्यासाठी हे 30 दिवसच खरंच इम्पॉर्टंट आहे. वातावरण बाहेर कसंही निगेटिव्ह असू द्या परीक्षेबद्दलचं, मात्र तुमचं जास्तीत जास्त 10 तास, कमीत कमी 10 तास या ठिकाणी अभ्यास जर झाला 30 दिवसामध्ये तुमची पोस्ट फायनल होऊन जाईल. नाहीतर मग ज्या दिवशी तुम्हाला मार्क कमी पडतील, रिझल्टच्या दिवशी तुम्हाला माझा चेहरा आठवेल, तो दिवस तुम्ही येऊच देऊ नका आणि आजपासून चांगली तयारीला लागा. तर या ठिकाणी कुठल्याही परीक्षेची तयारी करण्याअगोदर आपल्याला त्याचा अभ्यासक्रम माहीत असणं आवश्यक आहे. तर या ठिकाणी तुमचा जो अभ्यासक्रम आहे आरोग्य सेवक महिला, या ठिकाणी मराठी विषयासाठी 30 गुण आहेत, इंग्रजी विषयासाठी 30 गुण या ठिकाणी आहे, सामान्य ज्ञान संबंधित प्रश्न 30 गुण आणि बुद्धिमापन आणि गणित या विषयासंबंधी, गणित आणि बुद्धिमापन तुम्हाला दोन्ही टॉपिक आहे त्याच्या संबंधित 30 गुण या ठिकाणी आहेत. बाकी तांत्रिक प्रश्न आहेत त्याच्याशी संबंधित तुम्हाला 80 गुण आहेत, म्हणजे 40 प्रश्न तुम्हाला तांत्रिक विषयाचे आहेत. किती? 40 प्रश्न तुम्हाला तांत्रिक विषयाचे. तर या विषयाची प्रत्येक विषयाची आपण तयारी कशी करावी त्याची मी स्पेशल व्हिडिओ तर तयार करणारच आहे, पण आज एक ओव्हरऑल व्हिडिओ या ठिकाणी आपण पाहणार आहे की शेवटच्या 30 दिवसामध्ये तुम्हाला आता वेळ 30 दिवस आहे, कदाचित कमी आहे, पण शेवटच्या 30 दिवसामध्ये सगळ्यांचा अभ्यास झालेला आहे. आता फक्त तुम्हाला रिव्हिजन करायचं आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे? रिव्हिजन करायचं आहे, कारण की सगळ्यांचा अभ्यास झालेला आहे. फक्त आता तुम्हाला एकच गोष्ट करायची की तुम्हाला टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायची आहे. तुम्हाला काय करायचं आहे? टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायची आहे आणि या टेस्टमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त गुण कसे मिळवता येतील हे तुम्हाला त्या ठिकाणी काय पाहायचं आहे. आपली ऑलरेडी बॅच परवापासून सुरू झालेली आहे, सर्व लेक्चर ॲप्लिकेशनमध्ये चालू असतात, यूट्यूबला लेक्चर नसतात. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की यूट्यूबवर सर्व कंटेंट हा कोणीही देत नसतो, त्यामुळे ज्यांना सिलेक्ट व्हायचं असेल त्यांना बॅचेस जॉईन करणं आवश्यक असतात. एकतर मग पर्सनली त्या ठिकाणी प्रत्येक टॉपिकची तयारी करायची असते. तर या ठिकाणी 15 प्रश्न आहेत तुम्हाला, मराठीला 15, इंग्रजीला 15, गणिताला 15, बुद्धिमत्ताला आणि सामान्य ज्ञानला, बाकी 40 प्रश्न हे तुम्हाला तांत्रिक विषयाशी संबंधित आहेत. किती? तांत्रिक विषयाशी संबंधित आहेत. आणि तुमचा जो पेपरचा दर्जा आहे तो SSCचा दर्जा असून परीक्षा ही आरोग्यसेवा विषयक प्रश्न असतील. 120 मिनिटाचा वेळ आहे तुमच्याकडे, म्हणजे तुमच्याकडे 2 तास या परीक्षेसाठी आवश्यक आहे. तर या ठिकाणी तुम्हाला परीक्षेचा पेपर पॅटर्न जाणून घेणं आवश्यक आहे की तुमचा पेपर पॅटर्न या ठिकाणी आपण बघितलेला आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना पेपर पॅटर्न माहीत नसतो. आता आपण थोडक्यात एक एक विषयाचं या ठिकाणी माहिती बघूया. तर रिव्हिजन करण्यासाठी मेन म्हणजे तुम्हाला परीक्षा पॅटर्न माहीत झाला. नंबर दुसरी गोष्ट या ठिकाणी तुम्हाला पेपर पॅटर्नच्या सोबतच बाकी काही गोष्टी आहेत की ज्याच्यावर तुम्हाला कसं नियोजन करता येईल त्याची आपण चर्चा करूया. तुर्तास या ठिकाणी आपली IBPS भरतीची पॅटर्नची या ठिकाणी बॅच आहे, जी बॅच तुम्हाला 1000 रुपये फीस आहे आणि ही फीस तुम्हाला 3 महिन्यासाठी या ठिकाणी आपण देण्यात येत आहे. आणि या ठिकाणी 700 रुपयामध्ये तुम्हाला एका महिन्यामध्ये सर्व विषयाची बॅच तुम्हाला 700 रुपयामध्ये आहे, ज्याच्यामध्ये e books, notes, test series, video download सुविधा आणि माझे पर्सनल टेक्निकलचे सर्व लेक्चरसुद्धा त्यात अवेलेबल केलेले आहेत आणि 5000 MCQ आहेत. प्रत्येक टॉपिकच्या नोट्ससुद्धा दिल्या आहेत. ती बॅच तुम्ही जॉईन करू शकता. नंबर या ठिकाणी दिलेला आहे 8010457760. लक्षात ठेवा, 2-4 मार्क जर या ठिकाणी आपल्याला कमी पडले, नंतर तुम्ही 10,000ची बॅच जॉईन केली तरी तुम्हाला काही उपयोग होणार नाही. त्यामुळे विचार आजच करा. आणि तुम्हाला वाटत असेल की तुमचा अभ्यास हा 160 मार्कापेक्षा कमी जास्त आहे, कमी आहे, तर निश्चित तुम्ही जॉईन करावी, कारण की रिव्हिजन आवश्यक आहे. जर तुम्हाला वाटत असेल 160 प्लस मार्क येतात, नाही केले तर काही प्रॉब्लेम नाही, पण तरीसुद्धा रिव्हिजनसाठी बॅच जॉईन करणं तुम्ही करू शकता. तर या ठिकाणी आपण सगळ्यात पहिले आपण अभ्यासक्रम या ठिकाणी माहीत झाला आपल्याला. आता अभ्यासक्रम म्हणजे टॉपिक रिव्हिजन. आता तुम्हाला 30 दिवसाची रिव्हिजन करायची आहे. 2 मिनिटात मी तुम्हाला फक्त टॉपिकचं कन्सेप्ट सांगतो. बघा, तुमचं मराठी आहे, या ठिकाणी मी टॉपिकची लिस्ट सांगायला आलो नाही आहे. मराठी आणि इंग्रजी या विषयाचं एक तुम्हाला अभ्यासक्रम पॅटर्न माहीत असेल तर या ठिकाणी 15 मार्कापैकी जवळपास 7 ते 8 प्रश्न हे व्होकॅबलरीवर असतात आणि 7 ते 8 प्रश्न हे तुमचे ग्रामरवर असतात. त्यामुळे तुम्हाला सिलेक्शन जर व्हायचं असेल तर तुम्हाला व्होकॅबलरीवर सुद्धा तेवढंच लक्ष द्यायचं जेवढं ग्रामरवर आहे. मी नेहमी नेहमी सांगतो, इंग्रजी आणि मराठीसाठी शब्दसंग्रहावर जास्त फोकस करा, म्हणजे त्यात वाक्य उपयोग वगैरे वगैरे जे काय असतील त्याच्यावर जास्तीत जास्त तुम्हाला काय फोकस करायचा आहे, जेणेकरून जास्तीत जास्त मार्क मिळतील. आता प्रश्न या ठिकाणी आपल्याला आहे की आपल्याकडे वेळ आहे फक्त आता 30 दिवसाचा. किती आहे वेळ? आहे 30 दिवसाचा. या 30 दिवसामध्ये आपल्याला काय काय करता येईल ते या ठिकाणी आपण पाहणार आहे. 30 दिवसामध्ये या ठिकाणी तुमच्याकडे एकच ऑप्शन आहे. या 30 दिवसाचं योग्य आपल्याला नियोजन कसं करता येईल, तर 30 दिवसाचं नियोजन करण्यासाठी आपल्याकडे जे 30 दिवस आहेत त्यात कमीत कमी डेली तुम्हाला 10 तास अभ्यास करायचा आहे. या 10 तासाचे 2 तास, 2 तास, 2 तास, म्हणजे 2-2 तासाचे 2 स्लॉट आणि 3-3 तासाचे 2 स्लॉट असं या ठिकाणी तुम्हाला डिवायडेशन करायचं आहे. जर या ठिकाणी पॉसिबल असेल तर असं तुम्हाला डिवायडेशन करायचं आहे. डेली तुमचा लक्षात ठेवा, डेली तुमचा जो 3 तास आहे हा तांत्रिकसाठी तुमचा अभ्यास झालाच पाहिजे. किती? 3 तास हा तुमचा तांत्रिकसाठी तुमचा अभ्यास झालाच पाहिजे. जर 3 तास तुमचा तांत्रिकचा अभ्यास झाला नाही तर तुम्हाला 80 पैकी 80 मार्क मिळणार नाहीत. 3 तासाचा अभ्यास तुमचा गणित आणि बुद्धिमत्ता विषयासाठी द्यायचे आहेत. तसंच 2 तास तुम्हाला जीके किंवा सामान्य ज्ञान विषयासाठी द्यायचे आहेत आणि 2 तास तुम्हाला मराठी किंवा इंग्रजी या विषयासाठी तुम्हाला द्यायचे आहेत. तर जीकेमध्ये तुमचा करंट अफेअरसुद्धा आलेला आहे, करंट अफेअर हा विषयसुद्धा आलेला आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही अभ्यास केला 10 तास तर तुमचं 30 दिवसामध्ये पोस्ट 100% निघणार, काय गॅरंटीड निघणार. परंतु मला माहिती आहे तुम्ही लोक वेळच देत नाही आणि म्हणता सर कट ऑफ किती लागेल. वेळ द्या. कुठल्याही गोष्टीला यश मिळण्यासाठी संयम आणि वेळ आणि त्याग लागतो. त्याग म्हणजे तुम्हाला इतर गोष्टीचा त्याग करावा लागेल, पिक्चर पाहणं, हिंडणं, फिरणं, बोलणं, सगळ्या गोष्टीचा त्याग जर करसाल तर नक्की यश मिळणार. संयम तुम्ही ठेवलेला आहे कारण की गेले कितीतरी वर्षाला तुम्ही याची काय तयारी करत आहे. तर या ठिकाणी मित्रांनो मराठीचे या ठिकाणी आता तुमच्याकडे 30 दिवस आहेत. 30 दिवसामध्ये तुमच्याकडे मराठीचे 30 टॉपिक प्लस इंग्रजीचे 30 टॉपिक आहेत. किती? टोटल 60 टॉपिक आहेत. म्हणजे या 2 तासामध्ये तुम्हाला मराठीचे असे 15 टॉपिक निवडायचे आहेत की जे तुम्हाला हमखास येतील आणि इंग्रजीचे असे 15 टॉपिक तुम्हाला रिव्हिजनसाठी, आता तुम्हाला रिव्हिजन करायचे, आता अभ्यास करायचा नाही. तर या ठिकाणी तुम्हाला 30 दिवस म्हणजे 15 दिवस तुम्हाला या ठिकाणी मराठीचे टॉपिक, पहिले 8 दिवस तुम्ही मराठी वाचा, पहिले 7 दिवस मराठी वाचा, दुसरे 7 दिवस इंग्रजी वाचा, परत दुसरे 7 दिवस मराठी वाचा आणि दुसरे 7 दिवस इंग्रजी वाचा. तर असे 30 दिवसामध्ये 30 टॉपिक तुम्हाला या ठिकाणी वाचायचे आहेत, मराठीचे 15 आणि इंग्रजीचे. हे टॉपिक कोणते याचे व्हिडिओ मी उद्या परवा 2 दिवसात या ठिकाणी पोस्ट करणार आहे. ते व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या, जेणेकरून जे परीक्षेमध्ये आलेले आहेत IBPSनं ज्याच्यावर फोकस केलेला आहे त्या टॉपिकची लिस्ट मी तुम्हाला सांगणार आहे. तुर्तास फक्त नियोजन आहे. जीकेचं सुद्धा या ठिकाणी एक आठवडा तुम्ही जिओग्राफी वाचा, एक आठवडा तुम्ही फक्त पॉलिटी वाचा, एक आठवडा तुम्ही हिस्ट्री वाचा, एक आठवडा तुम्ही इकॉनॉमिक्स वाचा आणि एक आठवडा इकॉनॉमिक्स नंतर वाचा, एक आठवडा तुम्ही करंट अफेअर वाचा आणि एक आठवडा तुम्ही जीके वाचा. जीके म्हणजे या ठिकाणी काही महत्त्वाचं जीके, उदाहरणार्थ पहिला कोण आला, दुसरा राष्ट्रपती कोण, पहिला मुख्यमंत्री कोण, हे जीके वाचा. तर असे तुमच्याकडे फक्त 5 आठवड्यात, लक्षात ठेवा, दररोजचे तुमच्याकडे फक्त 2 तास आहेत, म्हणजे 7 दिवसामध्ये तुम्हाला पूर्ण भूगोल संपवायचा आहे. किती? 7 दिवसात भूगोल संपलाच पाहिजे तरच तुमचं सिलेक्शन होणार आहे. गणित बुद्धिमत्ताचं तुमचे डेली 3 तास आहेत, गणिताचे सुद्धा 20 चॅप्टर आणि बुद्धिमत्ताचे 20 चॅप्टर असे 40 चॅप्टर तुम्हाला करायचे आहेत. पण त्या 40 पैकी सुद्धा गणिताचे इम्पॉर्टंट 15 चॅप्टर आणि बुद्धिमत्ताचे इम्पॉर्टंट चॅप्टरचा व्हिडिओ मी तुम्हाला बनवणार आहे, किंवा तुम्ही स्वतः निवडा या ठिकाणी कोणकोणते पेपर आहेत त्यातलेच तुम्ही स्वतः निवडा की याच्यावर येणार. मी तुम्हाला 100% सांगतो की याच टॉपिकवर प्रश्न येणार आहेत. ते 15 टॉपिक तुम्ही पहिल्या आठवड्यामध्ये गणिताचे 7 टॉपिक करा, दुसऱ्या आठवड्यामध्ये बुद्धिमत्ताचे 7 टॉपिक करा, तिसऱ्या आठवड्यामध्ये तिसऱ्या आठवड्यामध्ये तुम्ही परत गणिताचे 7 टॉपिक, म्हणजे तुमचे गणिताचे 2 आठवड्यामध्ये झाले 15 टॉपिक आणि बुद्धिमत्ताचे 2 आठवड्यामध्ये झालेच 15 टॉपिक, म्हणजे असे 30 टॉपिक तुम्हाला अभ्यास करायचा आहे. त्याची लिस्ट परत सांगितल्याप्रमाणे करतो किंवा तुम्ही स्वतः ठरवा की आपल्याला हा टॉपिक, हा टॉपिक, हा टॉपिक करायचा आहे. आता सगळं गणिताचं पुस्तक वाचत बसायचं नाही. तर या ठिकाणी 7 दिवस गणित, 7 दिवस बुद्धिमत्ता, 7 दिवस गणित, 7 दिवस बुद्धिमत्ता करा आणि फक्त 15 टॉपिक बुद्धिमत्ता आणि 15 गणित रिव्हिजन करा. आता अभ्यास करू नका. अभ्यास करसाल तर गणितालाच तुम्हाला 8 दिवस लागतील की ज्याला तुम्हाला त्या 8 दिवसात पूर्ण 7 टॉपिक करायचे होते. नंतर या ठिकाणी तांत्रिक घटक, तर तांत्रिक घटकाला डेली एक घटक करायचा आहे. काय करायचं आहे? डेली एक घटक करायचा आहे. तुम्हाला एकूण 15 घटक दिलेले आहेत. किती घटक आहेत? 15 घटक दिलेले आहेत. परंतु अजून 15 घटक आहेत. तुम्हाला जे सिलेबसमध्ये किती घटक दिलेले आहेत? 15. मात्र तुम्हाला 15 घटक नसून तुम्हाला अभ्यासक्रमामध्ये 30 घटक दिलेले आहेत. तर कोणते 30 घटक आहेत यांचा स्पेशल व्हिडिओसुद्धा मी करणार आहे. तरीसुद्धा तुम्हाला या ठिकाणी मी दाखवतो की तुम्हाला ते कोणते 30 घटक करायचे आहेत. ते 30 घटक या ठिकाणी आपल्याकडे लिस्ट आहे. आता मला भरपूर काही सांगायचं होतं. ते 30 घटक या ठिकाणी तुम्हाला बघा, हे या ठिकाणी हा पहिला चॅप्टर आहे, ज्याचे सब उपघटक, दुसरा चॅप्टर आहे आरोग्य शिक्षण संवर्धन, तिसरा चॅप्टर हे तुम्हाला या ठिकाणी जे आहेत पहिले 15 चॅप्टर तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशनमध्ये दिलेले आहेत. पहिले 15 चॅप्टर जे आहेत तुम्हाला त्या ठिकाणी दिलेले आहेत. मात्र याच्या पुढचे सुद्धा घटक तुम्हाला करायचे आहेत. कोणकोणते ते घटक बघा या ठिकाणी. तर पुढचे तुम्हाला करायचे आहेत इंजेक्शनचे प्रकार, दूरध्वनीचे क्रमांक, टाकाऊ वस्तूचं वर्गीकरण, लोकसंख्येची माहिती, आयुष पद्धती, डास त्यांचं जीवन प्रकार, आरोग्य विभागाच्या महत्त्वाच्या योजना, आरोग्याशी संबंधित दिनविशेष, महत्त्वाच्या संघटना, आरोग्यविषयक राष्ट्रीय धोरणं, महिला बालक धोरणं, लोकसंख्या धोरणं, महिला बालक आयोग, महिला बालक यांच्याशी संबंधित कायदे आणि सध्याच्या करंट अफेअर्सशी संबंधित कोणकोणते रोग आलेले आहेत, तर ह्या रोगाच्या चालू घडामोडी, तर याचे ॲप्लिकेशन, ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा तुम्हाला करायच्या आहेत. तर असे 30 घटक मी बॅचमध्ये शिकवणार आहेत किंवा नोटसुद्धा याचे आपण उपलब्ध केलेले आहेत, त्यासुद्धा तुम्ही घरपोच मागू शकता. तर अशा तऱ्हेनं 30 दिवस तुम्ही 30 तांत्रिकचे घटक करायचे आहेत. आशा करतो सध्या या ठिकाणी कमी वेळात तुम्हाला जास्तीत जास्त माहिती मिळाली असेल. येथेच मी थांबतो. ज्यांना बॅच जॉईन करायची असेल ते या ठिकाणी बॅच जॉईन करू शकतील. बॅचमध्ये तुम्हाला सर्व लेक्चर दिलेले आहेत. या ठिकाणी अंगणवाडीची सुद्धा बॅच आपली सुरू आहे, ती सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. या ठिकाणी तुम्हाला सिलेक्शन होण्यासाठी प्रांजळ प्रयत्न, तुमचा अभ्यासाचा सातत्य आणि चिकाटी ह्या 3 गोष्टी असतील तर तुम्हाला नक्की यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. माझा नंबर लिहून देतो, 8010457760 या नंबरवर तुम्ही कॉल करून पटकन बॅच किंवा सर्व माहिती जॉईन करू शकता. आणि तुम्हाला टेस्ट सिरीज सॉल्व्ह करणं सुद्धा आवश्यक आहे, कारण की बिना टेस्ट सिरीजचं तुम्हाला यश मिळणं या ठिकाणी निश्चित नाही. कारण की तुम्हाला कळणारच नाही की तुमचं टाईम मॅनेजमेंट कसा होतो, तुमचे कोणत्या टॉपिकचे प्रश्न चुकतात, हे तुम्हाला कळण्यासाठी ओरिजिनल टेस्ट सोडवा. टेस्ट सिरीज ॲप्लिकेशनवर दिलेलं आहे, OOAcademy Pune app आहे, पटापट ॲप डाउनलोड करा आणि जॉईन करा. राहिली गोष्ट परीक्षा कधी होणार, तर तुम्हाला सांगितलं की 30 दिवस तुमच्याकडे आहे, 30 दिवसामध्ये परीक्षा 100% होणार आहे. ओके, thank you, धन्यवाद.